HM GHATMATA NEWS.
आबा पाटील यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्यावर फार मोठे वाईट प्रसंग आले कुटुंबावर. तरीसुद्धा आमदार सुमन वहिनीने, म्हणजे रोहितदादांचं वय कमी असल्यामुळं हा 7-8 वर्षाचा, 9 वर्षाचा पिरियड होता, तो भरून काढणं गरजेचं होतं. परंतु वहिनी साहेबांनी आर.आर. आबांच्यासाठी या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली होती, प्रचंड प्रेम दिलेलं होतं. त्यांना वाऱ्यावर सोडायचं नाही म्हणून आमदार सुमन वहिनींना बाहेर आम्ही घेतलं आणि त्या विधानसभेला उभा राहिल्या. त्या प्रचंड मतांनी निवडून आल्या, पहिल्या वेळेलाही दुसऱ्या वेळेलाही. वहिनी साहेबांनी दिवसाचा दिवस आणि रात्रीचा दिवस करून या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये प्रचंड काम केलं. परंतु रोहितदादांचं वय जसं 25 होईल तसं या मतदारसंघातल्या लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या होत्या. कधी एकदा रोहितला आमदार करीन असं या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला झालेलं होतं. म्हणून आम्हाला खात्री होती की रोहित दादा या दोन्ही मतदारसंघातून प्रचंड मतांनी निवडून येणार. हे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा
जिंकला आणि
आबा का बेटा आबा बन सकता है.
HM GHATMATA NEWS.